बातमी आहे धुळे शहरातून. एल सी बी पथकाने अवैधपणे स्पिरिट वाहतूक करणारे वाहन पकडून लाखोंचा मुद्देमाल जप्त केला आहे. रात्री करण्यात आलेल्या नाकाबंदी दरम्यान एल सी बीचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना प्राप्त गोपनीय माहितीच्या आधारे पथकाने धुळे शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सुरत बायपास रोडवरील हिरे मेडिकल समोरील उड्डाणपुलाजवळील रोडवर माल ट्रक क्रमांक एम एच अठरा पी जी एकोणतीस नव्याण्णव याची तपासणी केली असता त्यात दोनशे लिटर क्षमतेचे पाच रिकामे ड्रम आणि दहा ड्रममध्ये मानवी आरोग्यास अपायकारक व नशाकारक होईल अशी बनावट दारू तयार करण्यासाठीचे स्पिरिट मिळून आले. या कार्यवाहीत एकूण तीन लाख रुपये किमतीचे दोनशे लिटर क्षमतेचे एकूण दहा प्लॅस्टिक ड्रममधील स्पिरिट हस्तगत करून चालक सुरेंद्र पंडित मराठे, वय वर्ष बेचाळीस, राहणार वार्ड नंबर दोन, नवीन बसस्थानक, सेंधवा, जिल्हा बडवानी यांच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
माननीय I G sir Shri Dattatray Karale व पोलीस अधीक्षक श्री श्रीकांतजी देवरे सरांच्या आदेशान्वये नाकाबंदी व कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले होते. अ, स्थानिक गुन्हे शाखेला गोपनीय माहिती मिळाली होती की शिरपूर अ, आणि धुळ्यामार्गे मालेगावकडे एक ट्रक त्याच्यामध्ये अ, स्पिरिट अ, हे अवैधरित्या विक्रीसाठी व वाहतूक करत आहेत. त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी नाकाबंदी लावून एक संशयित ट्रक त्या ठिकाणून जात असताना त्याचा पाठलाग केला व सुरत बायपासजवळ हेरी हिरे मेडिकल कॉलेजजवळ त्याला थांबवले. त्यातील चालकाला त्याचे नावगाव विचारले असता त्याने उडवाउडवीची उत्तरं दिली सुरुवातीला आणि अ, ट्रकमध्ये काय माल आहे याचीही तो माहिती देत नव्हता. त्यानंतर अ, वाहन आम्ही अ, ताब्यात घेतले व त्याला सर्व कागदपत्रे व मुद्देमालाची सविस्तर माहिती सांगण्याबाबत त्याला लेखी स- समज देऊन त्याला मुदत दिली, परंतु त्याने कुठलीही अ, माहिती पुरवली नाही. त्यामुळे संशय वाढल्याने आम्ही स्वतः ते अ, चेक केले व पंचनामा त्याचा अ, केला, तर त्यामध्ये स्पिरिट हा अवैध व- विक्री व वाहतुकीसाठी घेऊन जात असल्याचे कन्फर्म झाले. त्या पद्धतीने ते ताब्यात घेऊन धुळे शहर पोलीस स्टेशन येथे त्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे व पुढील कारवाई धुळे शहर.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.